मित्रांनो, आता वसंत ऋतू संपत आला आहे आणि ग्रीष्म ऋतूची चाहूल सुरू झालेली आहे, म्हणजे कडक उन्हाळा सुरू आता होईल. खरं तर वसंत संपता संपताच असं जाणवायला लागलं की उष्णता दुपारची प्रचंड प्रमाणात वाढली किंवा मागच्या काही दिवसात मी पाहतोय दोन पेशंट मात्र मोठ्या प्रमाणात वाढतात. एक आहे मुळव्याध आणि दुसरं आहे मुतखडा, किडनी स्टोन आणि मुळव्याध असे दोन पेशंट बऱ्यापैकी दिसतात. तर पहिल्या भागामध्ये आपण आज मुळव्याधचा विचार करूयात. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी doctor Prashant Daundkar Patil, director Shree Ayurveda Panchakarma hospital Chandannagar आणि प्रियावेदा हेल्थ केअर सेंटर्स. होतोय काय, भर उन्हात जर तुम्ही दुपारी फिरले तर तुमचं पचन क्षमता एकदम कमी होते, अग्निमांद्य होतं आणि अग्निमांद्य झालं की तुम्ही जे काही खाल ते नॉर्मली पचत नाही. अशाच वेळेला जर बाहेरचं जर जेवण केलं गेलं किंवा हॉटेलमध्ये खाल्लं गेलं, तिखट तेलकट मसालेदार पदार्थ खाल्ले गेले तर त्या पेशंटला नक्की Constipation होऊन मुळव्याधचा त्रास होतो. अशा वेळेला दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असते की पाणी भरपूर प्यायचं आणि बाहेरचं खाणं कंपल्सरी आत्ता सध्या टाळा. काही लोकांना स्पेसिफिक टॉयलेटच्या जागेवरती आग होणं, प्रॉपरली टॉयलेटला न होणं, कुंथून कुंथून जावं लागणं, त्याच्यानंतर कधी कधी संडासमधून रक्त पडणं अशी काहीतरी लक्षणं दिसतात. काहींना बाकी काही त्रास न होता डिरेक्टली रक्ताचे जुलाब होतात. अशाही काही केसेस मागच्या चार पाच दिवसामध्ये समोर आलेल्या आहेत. वेदना नाही आहेत पण सकाळी टॉयलेटच्या वाटे रक्त पडते. अशा पेशंटसाठी योग्य आहार घेणं गरजेचं आहे. आहार हा पचायला हलका हवा आहे. त्याच्यामध्ये स्पेसिफिक जी काही पाणीदार फळं आहेत ती भरपूर प्रमाणात घ्या. मूग, साळीच्या लाह्या, भात, तो पण इंद्रायणीसारखा किंवा हलका पचणारा भात हवा आहे, मुगाचं वरण हवं आहे, पोळी भाजी वरण भात हे असं साजूक आणि साजूक तूप असं हलकं जेवण हवं आहे. कुठेही जड अन्न खायचं नाही. दुपारच्या वेळेला नॉनव्हेज टाळायचं. शक्यतो ह्या काळात नॉनव्हेज खाऊच नाही आणि खाल्लं तर ते बाहेरचं किंवा हॉटेलमधलं अजिबात खायचं नाही आहे. आणि दुपारच्या वेळेला भर उन्हामध्ये नॉनव्हेज खाऊ नका, पचायला त्रास होतो. त्यानंतर परत आंब्याचा सीझन चालू होईल, त्यावेळेला तसंच असेल. तर या गोष्टींच्या काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ताक. मुळव्याधच्या पेशंटला या सीझनमध्ये ताक हे सर्वश्रेष्ठ औषध आहे. दररोज दुपारी कमीत कमी एक ग्लास भर तरी ताक प्रत्येकानं नक्की घ्या. दही खाल्लं तर त्रास दुपटीने वाढणार आहे, कारण दह्यामध्ये उष्ण गुणधर्म खूप मोठे किंवा आम्ल गुणधर्मी असतं दही. त्यामुळे गोड ताक, जिऱ्याची पूड आणि सैंधव मीठ असं टाकून तुम्ही दररोज घ्या. डेली जर ताक घेतलं तर शक्यतो मुळव्याधचा त्रास होत नाही, अन्नपचन क्षमता चांगली राहते. आणि कम्पेअर टू ॲलोपॅथी त्याच्यामध्ये जे काही आवश्यक प्रीबायोटिक आहेत जे अन्नपचनाला गरजेचे आहेत ते ताकामधून आपल्याला मिळतात. दह्यामध्ये ते प्रमाण एक्सेस असतं आणि त्याच्यामुळे ॲसिडिटी होते, त्यामुळे दही अजिबात घ्यायचं नाही आहे. तिसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फळं, फळामध्ये कुठली फळं येतील? कलिंगड येतं, टरबूज येतं, खरबूज येतं, द्राक्ष येतात. द्राक्ष पण मोठ्या प्रमाणात जास्त नको, नंतर द्राक्षाचे सुद्धा जुलाब होतात. त्याच्यानंतर नारळाचं पाणी आलं, शाळं, मोसंबी आली. जी जी पाणीदार फळं आहेत ती मात्र भरपूर प्रमाणामध्ये घ्या. पाणी भरपूर प्या. पाणी अगदीच फ्रीजचं प्यायचं नाही. फ्रीजमध्ये काही लोकांना सवय असते तर बर्फ करून घेतात, लक्षात ठेवतात आणि ते पाणी पितात. ते पाणी पिले की तुम्हाला सर्दी, पडसं, खोकला चालू होणार आहे. अननेसेसरी व्हायरलचा त्रास आहे आणि मध्ये व्हायरल खूप मोठ्या प्रमाणात राज्यभर आपल्या पसरलं होतं. त्यामुळं फ्रीजचं पाणी स्ट्रिक्टली टाळायचं, बाहेरचा बर्फ स्ट्रिक्टली टाळायचा. पाणी हे माठातलं घ्या, काही अडचण नाही, ते पण उकळून गार केलं असावं, कारण आता दूषित पाणी यायला सुरुवात होईल. धरणामध्ये खाली जो गाळ राहिलेला असतो ते पाणी येतं. फिल्ट्रेशन प्लांट जरी असले आपल्याकडं तरीही त्याच्यामध्ये जे काही टॉक्झिक सबस्टन्स येतात किंवा जे काही इम्प्युरिटी येतात त्या इथंच असतात. त्यामुळे हे पाणी उकळून गार केलेलं असावं आणि ते माठामध्ये भरून ठेवा. ते पाणी तुम्ही दिवसभर प्यायला सुरुवात करा. ज्यांना ज्यांना मुळव्याचा त्रास होतो, खरं तर आयुर्वेदिक औषधांचा रिझल्ट खूप सुंदर आहे. म्हणजे काल तर माझा एक पेशंट होता, दोन हजार सतराला आपल्याकडे आला होता, त्यावेळी त्याला मुळव्याचा त्रास झाला. आत्ता परत चार पाच दिवस बाहेरचं खाल्लं, त्यामुळे परत त्याला ते मुळव्याचा त्रास झाला. म्हणजे दोन हजार सतरा नंतर आज दोन हजार चोवीसला नियर अबाउट आठ वर्ष पेशंटला काही त्रास झाला नाही. त्यामुळे आयुर्वेदिक औषधं ही खूप सुंदर पद्धतीने काम करतात. जर तुम्ही पथ्य पाळलं तर आयुष्यभर खरंच त्याचा काही त्रास होत नाही. आणि बेसिक काही नसतो, फक्त तुमचं पचन जर व्यवस्थित ठेवलं की मुळव्याध कधीच होत नाही. ज्याचं पचन बिघडलं त्यालाच मुळव्याचा त्रास होतो आणि पचन बिघडणं हे आपल्या हातात असतं, ते किती जागेवर ठेवायचं. तुम्ही जर व्यवस्थित स सगळी पथ्य पाळली तर त्रास होणार नाही. जर मोठ्या प्रमाणात जर मुळव्याचा त्रास वाढला असेल आणि तो कशा औषधांनी पण जर कव्हर होत नाही तर आपल्याकडे क्षारसूत्राची ट्रीटमेंट त्यासाठी आहे आणि ही सगळीच्या सगळी Mediclaim मध्ये कव्हर होते. त्यामुळं जर Kshar Sutra केलं तर तुम्हाला ते रुटीन मुळव्याच्यासाठी जे काय ॲडमिट होऊन महिना महिना घरी बसावं लागतं असा काही प्रकार नाही. दोन ते तीन दिवसामध्ये तुम्ही तुमची दैनंदिन सगळी कामं करू शकता आणि ते क्षारसूत्रामुळं तो कोंब कधी गळून पडला हे सुद्धा कळत नाही आणि पेशंट लवकरात लवकर कव्हर होतो आणि तो पण Mediclaim मध्ये बिगर पैशाचा. धन्यवाद. जरी काही शंका असतील, काही वेगळं काही वाटलं तर खाली कमेंट बॉक्स बॉक्समध्ये लिहा किंवा मला डिरेक्टली मेसेज करा. वरती नंबर तुमचे डिस्प्ले होत आहेत. धन्यवाद.